श्री संत तुकामाई यांच्या पुण्यतिथी निमित्ताने वर्ष सदोतीसावे एकशे सदोता सदोतीसावे वर्ष आज या तीर्थक्षेत्र मरडगा, येळेगाव ते मरडगा वास्तव्याला समाधी मंदिर जे आहे ते तुकामाईचं येळेगावला आहे आणि या ठिकाणी मरडगा या गावामध्ये तुकामाईची मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी पुण्यतिथी साजरी होते. आणि या पुण्यतिथी मरडगा गाव सम सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी मोठ्या आनंदाने या ठिकाणी महाप्रसादाची तयारी करतात. तर महाप्रसादाच्या तयारीमध्ये या ठिकाणी महाप्रसाद कमीत कमी पंचवीस क्विंटलचा या ठिकाणी गहू दळला जातो, म्हणजे पुरी होते. आणि कमीत कमी अठरा मन अठरा मनाची या ठिकाणी शिरा केला जातो. आणि तशीच कमीत कमी या ठिकाणी अठरा अकरा कलया भाजी अकरा कलया भाजी या ठिकाणी केल्या जाते या मरडगा या ठिकाणी. आणि या मरडगा पूर्ण स्वयंपाक ज्या ठिकाणी इथं ट्रॅक्टर लावलेला आहे आणि टेम्पो आहे, याच्यामध्ये सर्व भाजी पुरी सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर या मराठवाड्यातील सर्व वारकरी मंडळी आज या पुण्यतिथीला मरडगा तुकामाईचं दर्शन घेतात आणि या मरडगा या गावामध्ये महाप्रसादासाठी येतात. आता हा महाप्रसादासाठी या ठिकाणी सर्व मैफिल बसलेली आहे. कमीत कमी सात ते आठ वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसाद चालू राहतो. आणि या महा महाप्रसादाचा नियम या ठिकाणी सदोतीस वर्ष पूर्ण होत आहे. सदोतीस वर्षापर्यंत या गावकऱ्यांनी हा जो उत्सव आहे, हा जो परिसर आहे, या परिसराने या पंक्तीचा लाभ घेण्याकरता बघा महाराज एवढं ऊन तापतंय, पण या उन्हामध्ये सुद्धा या ठिकाणी सर्व बसले. रात्रभर पाऊस झाला पण आता पंगत होईपर्यंत पाऊस येत नाही. हे तुकामाईची या ठिकाणी तुकामाईची या ठिकाणी पुण्यतिथी महाराज. आणि या पुण्यतिथीला या तुकामाईला परमपूज्य गुरुवर्य गोंदवलेकर महाराज यांचे जे गुरु ते आमचे तुकामाई. आणि या तुकामाई पुण्यतिथी निमित्ताने सर्व वारकरी या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी येण्याचा योगायोग मी हरिभक्त परायण नारायण महाराज गरड आळंदीकर या ठिकाणी आल्याचा नंतर योगायोग आणि या महत्व बघितलं, या तुकामाईचं महत्व मी ऐकलं आणि इथे आल्याच्या नंतर समाधान वाटलं. हा सोहळा बघितल्याच्या नंतर तिन्ही त्रिभुवनी जो सोहळा आहे हा जो इथं पाहण्या पाहण्याकरता भेटतोय, साक्षात पांडुरंग परमात्मा सुद्धा या ठिकाणी होता. याच्यावरती पहिल्यांदा भाजी वाढतात आणि भाजी वाढल्याच्या नंतर नंतर शिऱ्याला शिरा आहे तो शिरा ठेवला जातो आणि नंतर त्याला पुरी पुरी ठेवल्याच्या नंतर मग हा महाप्रसाद ज्यावेळेस दिला की पुंडलिकवर जे केल्या जाते आणि त्यावेळेस या ठिकाणी प्रसादाला सुरुवात करतात. पोच म्हणून या ठिकाणी पाणी पोच आणलेला आहे. सर्व ग्राम म्हणजे सर्वांना एक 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 पाणी पोच दिलेला आहे. सर्वांना या ठिकाणी पाणी वाढू शकत नाही म्हणून येईल आहे. आता सर्व एक एक आपल्याला पाणी पोच घेतात आणि जेवण ज्यांना जेवण करायचं ते जेवण करतात, नाही जेवण वाटलं ते आपला प्रसाद घेऊन घरी जातात.
आज या ठिकाणी जो महाप्रसाद आहे या महाप्रसादाचं नियोजन करणारे सर्व गावातील कार्यकर्ते, कार्य करण्या कार्यकर्त्याचे मेन जे उपस्थितीमध्ये जे असतात उपस्थितीमध्ये आतापर्यंत ज्यांनी सदोतीस वर्षापर्यंत हा जो सप्ताह आहे आणि हा कार्यक्रम आहे सुरळीत चालू ठेवला, तर मी गावकऱ्याच्या वतीनं मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय.
हो,
मी बुलढाण्यावर राहतोय, राहायला आळंदीला आहे, पण मी त्या ठिकाणावरून इथं सप्ताह करता बघण्याकरता सोहळा बघण्याकरता आलोय. आल्याच्या नंतर या जी महाप्रसादाची माहिती तुम्ही मला थोडक्यात सांगावं अशी मी तुम्हाला विनंती.
हा तुकामायचा एकशे सदतीसावा उत्सव आहे.
उत्सव
शंभर उत्सव मरडगी येळगावला झाली.
शंभर वर्षे येळगावला.
शंभर शंभर पुण्यतिथ्या येळगावला झाल्या आणि एकशे एक पासून इथं सुरुवात झाली.
हा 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 हा
एकशे एक पासून तर हे या वर्षी सदतीस वर्ष आहे.
सदतीस वर्ष पूर्ण झाले तुम्ही. बरं, सदतीस वर्ष पूर्ण झाले तर या सदोतीस वर्षापर्यंत तुम्ही हा सप्ताह चालू ठेवला आणि हे अन्नदान सुद्धा बघितल्याच्या नंतर मी म्हणतो नेत्राचे पारणे भेटेल असा हा सोहळा मी पाहण्यात आला. आणि या सोहळ्यामध्ये बघितल्याच्या नंतर आता या ठिकाणी जी पुरी केली ती पुरी किती क्विंटलची आहे? किती क्विंटलची आहे?
ती दरवर्षी पस्तीस क्विंटलची असते, पण यावर्षी वातावरणाचा व उसळा बघून थोडं चार क्विंटलची कमी केली.
हा हा चार क्विंटल म्हणजे पस्तीस मधले आता एकतीस क्विंटलची केली, एकतीस क्विंटलची केली.
वातावरण
जर याच्यात परत अजून जो शिरा केला तो किती क्विंटलचा आहे?
तो असेल आठ क्विंटल, म्हणजे दहा दहा मन.
आठ क्विंटलचा शिरा आहे. हा, दहा मन. हा, आणि जी त्याच्या सगळं जी समजा भाजी असते ती ती भाजी कोणती आहे?
सगळी सगळी मिक्स.
मिक्स भाजी म्हणजे कोणती कोणती भाजी मिक्स असते त्याच्यात?
कधी कांदे असतं, बैंगनाचे मिसळे असतं, म्हणजे टिकतात चिरल्यावर चार चार महिने समजा टिकू शकतात ज्या ज्या भाज्या ते समजून घेतो.
हा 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 बरं बरं, म्हणजे मिक्स भाज्या सर्व करता. ही मिक्स भाजी. रामकृष्ण हरी ह्या सोहळ्याबद्दल माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राम संत तुकामाई पुण्यतिथी निमित्ताने जो महाप्रसाद या ठिकाणी केला जातो आणि या महाप्रसादाची माहिती मला सुद्धा माहित नव्हती, पण या ठिकाणी आल्याच्या नंतर सर्व गावकऱ्यांना यांना विचारलं.
धन्यवाद. आपण
या ठिकाणी अं, तुम्ही याच गावचे का?
हो, मरडग्याची.
तुमचं नाव काय?
डॉक्टर दत्तराव कोंडबाराव काळे, मरडगा.
बर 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 रामकृष्ण.
रामकृष्ण.
या प्रसादाची माहिती आता मी बुलढाणा जिल्ह्यात राहतो, राहायला आळंदीला आहे, पण इथे आल्याच्या नंतर हे प्रसादाची माहिती बघितली आणि एवढी पब्लिक अचानकपणे एवढी पब्लिक आली. या पब्लिककडे बघितल्याच्या नंतर मला असं वाटलं ह्या प्रसाद नेमका तुम्ही करता तरी कसा?
आता या प्रसादाच्या निमित्तानं जर बोलायला गेलं सब एक इकडं तर त्याची याची मिनिमम एका पंधरा दिवसापासून तयारी करतो आम्ही.
हा, पंधरा दिवसापासून.
पंधरा दिवसापासून पंधरा पासून पंधरा दिवसापासून हे पुरी हे मिनिमम पावणे दोन खंड्या, पावणे दोन खंड्या म्हणजे वीस वीस मनाची एक खंडी त्याच्या हिशोबानं जरा, आणि शिरा जवळपास एका खंडीचा आणि भाजी तितकी मिनिमम अंदाजे पंधरा हजारापासून ते वीस हजारापर्यंत पब्लिक आमच्या इथे येते.
हा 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 हा
पुण्यापासून लोक येतात तुमच्या.
बापरे बाप, पुण्यापासून.
हे सदतीसावं वर्ष आहे.
हा, आणि हे जे प्रसाद करता तुम्ही, या प्रसादा करतात हे मिनिमम तुम्हाला म्हणजे ह्या प्रसादाला सर्व मदत करतात
हो, सगळं सर्व गाव पूर्ण जातीनिशी पूर्ण गाव आमच्या एकोप्यानं काम करतं.
असं असं. आता ही भाजी कोणती कोणती भाजी आहे?
भाजी आहे, मिक्स भाजी आहे, याच्यात पालक भाजी आहे, हरभरा भाजी आहे, हरभऱ्याची कुडलेली भाजी आहे, पुन्हा तुमच्या
हा हा
वांगा आहे, चवळी आहे.
वांग्याच्या हे हातात सगळे सगळं पूर्ण मिक्स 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 भाजी आहे.
पूर्ण मिक्स भाजी आहे आणि पूर्ण मिक्स भाजी करायची.
हो,
आणि हे आता हे किती भाजी करता तुम्ही?
हे जवळपास कमीत कमी नऊ ते आठ ते नऊ कलया असतात.
म्हणजे बघून पाती
नऊ कलया म्हणजे एका कलई अंदाजा शंभर किलो,
शंभर किलोची एक
शंभरच्या वर.
शंभर किलोची एक कलई, नऊ कलया.
अशा किती कलया आहेत? नऊ कलया आहेत. बरं बरं. या नऊ कलया भाजी तुम्ही हे करता, बारा कलया करता. आणि मिनिमम शिरा किती असतो?
हो, ते आमचे काका सांगतो
शिरा बारा बारा मणाचा शिरा आहे.
बारा मनाचा शिरा.
बारा मनात
बारा मन म्हणजे किती किलो?
म्हणजे दहा क्विंटल,
दहा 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 क्विंटल
दहा क्विंटलाची या ठिकाणी शिरा होतो.
दहा क्विंटल शिरा.
शिरा.
शिरा सुद्धा मिक्स करता. नंतर ही झाली आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यासोबत पुरी करता.
हो,
तर पुरी किती क्विंटलची असते?
पुरी आमच्या हिशोबानं पस्तीस क्विंटलची पुरी आहे.
पस्तीस ते चाळीस क्विंटल क्विंटल पुरी.
पस्तीस ते चाळीस क्विंटल तुमची पुरी असते. पण मिनिमम सर्व पुरी तुमची वाटल्या जाते.
हो हो हो,
बरं बरं. जर कदाचित महाप्रसाद तुमचा उरतो का?
हा, कधी एखाद्या उरलं उरते उरले त्यानंतर आम्ही ते एक नव्या वाडी आम्ही कवडी.
उरला हाडाय
हा, म्हणजे या जवळच्या परिसरामध्ये तुम्ही वाटता.
वाडी वाडी थोडी शेजार पाचच्या गावाला, शे शेजार पाचच्या गावाला वाटतो आम्ही.
बरोबर. मिनिमम हा तुमचा जो महाप्रसाद आहे किती वर्षापासून चालू आहे तुमच्या गावात?
हा, सदतीस सदतीस वर्ष
सदोतीस वर्ष पूर्ण झाले. तुकामाईला जाण्याकरता किती वर्ष झाले? कमीत कमी एकशे सदोतीस वर्ष.
सत हो,
तर सदोतीस वर्ष शंभर वर्षापर्यंत सप्ताह येळेगावला होता.
येळेगावला होता, येळेगावला होता.
आणि शंभर वर्ष शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर तुमच्या गावामध्ये कमी सदोतीस वर्ष पूर्ण झाले.
हो.
वा वा, सदोतीस वर्षापासून हे तुम्ही पराक्रम चालू.
आणि याच्यात एक विशेष सांगायचं म्हणजे तुम्हाला कसं, संत श्री आपले मारोतराव महाराज मारोतराव महाराज यांच्या पावन स्पर्शानं हे आमचा सप्ताह चालू झालेला आहे.
हा तुकामाई. हा बरं बरं.
आता हे सदतीसावं वर्ष आहे आणि पूर्ण गाववाले करतो आम्ही मरडगा नगरीवाले.
सदोतीस बरं बरं बरं. सदोतीस वर्षापर्यंत. बरं, सदोतीस या गावकरी तुम्ही कंटाळत नाही का?
सदतीस वर्ष
म्हणजे
नाही नाही
नाही आम्हाला
हा प्रसाद
नाही नाही आमच्या लहान लेकरापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळे कामं करतात.
कंटाळत नाही ना, तनानं मनानं धनानं पूर्ण जातीनिशी संपूर्ण
आम्ही एकच नाही, पूर्ण समाज.
सर्व समाज एकत्र येऊन तुम्ही हे महाप्रसाद.
समाज.
दुसरी गोष्ट, आम्ही द- देणगी मागत नाही.
आता वाढाली
लोक आणून आमच्या पर्यंत पोहोचवतात.
आणि एक मुद्दा एक असा याच्यामध्ये आम्ही कोणाला देणगी स्वरूपात कोणालाच एक रुपया मागत नाही,
हा हा
नाही मग
हे सगळे सदळ मनानं तयार होते सगळं.
सर्व लोक आणून
काही काही आणून.
आणून.
सविच्छेने सर्वांचीच इच्छा आहे, बालगोपाळांना सुद्धा इच्छा आहे की बा हा महाप्रसाद पाहावं.
स्वइच्छा
बरं, आता हा महाप्रसाद मग दिव या येळेगावमध्ये होत नाही का
या वर्षीपासून करायला ते आता इतक्या दिवसापासून नव्हता.
या वर्षीपासून तो सप्ताह? बरं बरं. पण तरी एक सदोतीस वर्षापर्यंत तुम्ही या गावामध्ये हा तुमचा सप्ताहही चालू आहे आणि महाप्रसादही चालू आहे.
हा,
धन्यवाद तुम्हाला. हे संतांची पुण्यतिथी करतात. रामकृष्ण.
रामकृष्ण.